जय शिवराय मित्रांनो, आज ऑफिसमधून तीन दिवसाची सुट्टी मिळाली आणि ठरवलं यावेळी एक हटके भटकंती करायची. माझी पावले वळाली सह्याद्रीच्या सात माळा रांगेतील महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचा उंच किल्ला म्हणजे धोडप किल्ला. याची उंची चार हजार सातशे एकावन्न फूट. तर चला करू याचा भटकंती प्रवास. सकाळी दादरवरून पाच पंचेचाळीसची तपोवन एक्सप्रेस पकडली. साधारण साडेनऊ वाजता नाशिक रोड रेल्वे स्टेशनला उतरलो. स्टेशनच्या बाहेरच असलेल्या बस डेपोतून
द्वारका स्टॉपला जाणारी बस पकडली.
द्वारका स्टॉप हा ब्रिजच्या पलीकडे आहे. तिथून तुम्हाला नाशिक सी बी एसवरून येणाऱ्या मालेगाव, सटाणा, नंदुरबार या बसेस पकडायच्या आहे. मला मालेगाव बस भेटली आणि मी वादळी भुवी या गावच्या फाट्यावर उतरलो. इथूनच तुम्हाला धोडप किल्ल्याच्या जवळील हट्टी गावाला जाण्यासाठी जीप असते, पण त्या दिवशी जीप भरायला वेळ लागणार होता. त्यामुळे मी एका टू व्हीलरवाल्याला हात दाखवून हट्टी गावाकडे जाण्याचे ठरवले. त्याने मला धोडंबे गावापर्यंत सोडले. तेव्हा तिथे येऊन मला समजले की धोडप किल्ल्यावर जाण्यासाठी दोन मार्ग आहेत. हट्टी गाव मार्ग थोडा अवघड व वाहन सुविधा कमी आहेत. दुसरा मार्ग म्हणजे कुंडणे गाव. इथे जाण्यासाठी वाट सोपी आणि थोडीफार वाहनांची सोयी आहे. मी दुसरा मार्ग म्हणजे कुंडणे गावावरून जाण्याचे ठरवले.
रस्त्यावरून जाताना एक ट्रॅक्टरवाले दादा भेटले. त्यांनी मला कुंडणे गावापर्यंत सोडले.
कुंडणे गावात पोहोचून त्यांनी मला जेवणाचा आग्रह केला. त्यांच्याकडे जेवण करून खरं सांगायचं म्हटलं तर हेच सह्याद्रीचे वैभव्य. त्यांचे आभार मानून त्यांच्या सांगण्यानुसार गावातून गोरक्षनाथ मंदिराकडे गाठण्यास सुरुवात केली, कारण की धोडप किल्ल्यावर वस्तीसाठी गोरक्षनाथ मंदिराकडे सोय आहे असे ते बोलले होते. गावावरून तब्बल तीन किलोमीटर अंतर आपल्याला आता चालायचे आहे. पाहू शकता हे मंदिर, आपल्याला तिथपर्यंत जायचं आहे. गाव पार करून झाल्यानंतर मुख्य चढाई लागली. ती चढून आल्यावर दीड तासानंतर पाहू शकता डाव्या बाजूला धोडप किल्ला आहे व उजव्या बाजूला हे गोरक्षनाथ मंदिर आहे. मंदिरापाशी येऊन पोहोचलो. गोरक्षनाथाचे दर्शन घेतले, महादेवाच्या मूर्तीचेही दर्शन झाले. तिथल्या गुरुजींना विचारले, इथे राहण्याची सोय होईल का? त्यांनी सांगितलं हॉलमध्ये राहता येईल, पण जेवण स्वतः करावे लागेल. माझ्याकडे ही व्यवस्था नव्हती, म्हणून मी ठरवलं थेट किल्ल्यावर जायचे. पुन्हा दोन वाटा आहे त्या जागेवर येऊन पोचलो आणि किल्ल्याकडे जाण्यास सुरुवात केली. पहिल्यांदा किल्ल्याचा बुरुज लागला. तो पार करून झाल्यानंतर मोठे असे तलाव लागले. पुढे हनुमानाची मूर्ती लागली. किल्ल्याच्या मुख्य दरवाजापाशी पोचलो, पण अंधार व्हायला लागला होता. टेंट नव्हता, मंदिरात राहण्याची सोय नव्हती. मग काय, मित्रांना कॉल केला. त्यांच्या मदतीने किल्ल्याच्या बाजूला अलंगवाडी नावाचे एक छोटं वाडी आहे, त्यातील एका दादांचा नंबर मिळाला. मुख्य दरवाजापासून उजव्या वाटेने आपल्याला जंगलात जायचं आहे. त्यांनी मला राहण्यासाठी बोलवले होते. सुंदर अशा जंगल वाटेतून चालत किल्ल्याचा एक प्रवेशद्वार पार करून मी पाण्याच्या टाकीपाशी येऊन पोहोचलो. दादा मला न्यायला आले होते. त्यांचे घर छोटेसे पण आपुलकीने भरलेले. त्यांनी मला राहायला सोय केली, जेवणाचीही सोय केली.
पाहू शकता हे गाव तब्बल दहा घरे असावीत, पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे गुगल मॅपवर या गावचा उल्लेख नव्हता.
आणि असं वाटत होते की खरोखरच मी माझ्या गावी आलो आहे. गावचं जीवन खूप चांगलं आहे मित्रांनो.
जर तुम्ही या किल्ल्यावर भटकंतीसाठी येत असाल तर या दादांची अधिक माहिती तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे तुम्ही पाहू शकता. तुम्हाला इथे राहण्याची व जेवणाची सोय होऊन जाईल. रात्री चुलीवर केलेल्या नाचण्याची भाकरी आणि फ्लावरची भाजी, मन तृप्त झालं. म्हणाल जणू काही आपण गावातच आलो आहे. सकाळी सहा वाजता उठून सात वाजता किल्ल्याकडे रवाना झालो. दादांनी मला डबा करून दिला होता, त्यांचा निरोप घेतला व किल्ल्याची वाट धरली. पाहू शकता याच वाडीच्या खाली एक हनुमंत पाडा हे गाव आहे. इथूनही तुम्हाला किल्ल्यावर सहजरित्या जाता येते. किल्ल्याचा प्रवेशद्वार पार करून सुंदर अशा जंगल वाटेतून मी पुन्हा मुख्य दरवाजापाशी येऊन पोचलो. मुख्य दरवाजाच्या उजव्या बाजूला शिलालेख होते. ते पाहून झाल्यानंतर पुढे मला महादेव मंदिराचे दर्शन झाले. महादेव मंदिरानंतर पुढे मला काही घरे पाहायला मिळाली. या गावचे नाव त्यावेळी सोनारवाडी होते, पण आता इथे लोक राहत नाही. त्यानंतर पुढे चौकोनी अशी खोदलेली विहीर पाहायला मिळाली. ती पाहून झाल्यानंतर किल्ल्याच्या मुख्य चढाईची सुरुवात झाली. रस्ता खूप सुटसुटीत होता पण खडकाळ होता. पुढे लोखंडी शिडीपाशी येऊन पोचलो. आपल्याला इथूनच आता किल्ल्यावर जायचं आहे. पहिल्यांदा तुम्हाला सह्याद्री दाखवतो. या सह्याद्रीमधील हे आहे हट्टी गाव, याच्या मागील कुंडणे गाव आणि ह्या झाडी झुडपात पाहू शकता हे गणपती मंदिर आणि हे महादेव मंदिर. हे आपलं पाहायचं राहिलं आहे. हे पाहून झाल्यानंतर चला आता किल्ल्यावर जाऊ. लोखंडी शिडी चढून वर आल्यावर किल्ल्याचा पहिला प्रवेशद्वार लागतो, तोही भग्न अवस्थेत. त्यानंतर कातळात कोरलेल्या पायऱ्या पार करून एक प्रवेशद्वार लागले. त्या प्रवेशद्वाराच्या बाजूला पारसी अक्षरातील शिलालेख पाहून मी प्रवेशद्वारातून आत प्रवेश केला. आत मावळ्यांसाठी देवड्या केलेल्या होत्या आणि तिथूनच आता आपण किल्ल्यावर चाललेलो आहे. मावळ्यांच्या देवड्या पाहत मी किल्ल्यावर पोहोचलो. किल्ल्यावर डाव्या बाजूला पाण्याचे टाके व काही वाड्याचे अवशेष पाहायला मिळाले. हे पाहून मी पुन्हा किल्ल्यावरच्या सर्वात उंच भागावर एक खाच केली होती, ते तुम्हाला मी मोबाईलवरून दाखवत आहे. दगडात कोरलेली खाच ही काही गुफा किंवा पाण्याचे टाके असेल, पण तिथे जाण्याची वाट नव्हती, म्हणून ते दुरूनच पाहून मी पुन्हा किल्ल्याची वाट धरली. शेवटी किल्ल्यावर मी पोचलो. उजव्या बाजूला काही गुफा पाहायला मिळाल्या. त्या गुफेमध्ये एक मंदिर होते. त्या मंदिरात धोडंबे देवीची मूर्ती होती. त्या मंदिराची साफसफाई करून पूजा केली. त्या बाजूला असलेल्या महाराजांचे दर्शन घेतले. मंदिराच्या बाहेर पाण्याचं टाकं होतं, पण तेही पिण्यायोग्य नव्हतं. पाहू शकता आपल्याकडे दोन वाटा आहेत. या दुसऱ्या वाटेकडे मी जाऊन आलो होतो, पण तिथे काही पाहण्यासारखे नाही. आपल्या डाव्या बाजूला भगवा ध्वज आहे, तिथेच जायचं आहे आपल्याला. भगवा ध्वजापाशी आलो, भगव्याचे दर्शन घेतले. त्यानंतर किल्ल्याची ही सुंदर अशी खाच व सह्याद्री पाहत थोडी विश्रांती केली.
धोडप किल्ल्यावरून आपल्याला राजधेर, कोळधेर, साल्हेर, सालोठा, मुल्हेर, चावट, आहिरे अशी किल्ले दिसतात. पुन्हा गुफेतील धोडंबे देवीच्या मंदिरापाशी येऊन सकाळचा आणलेला डब्बा उघडला, जेवण केले, थोडी विश्रांती करत मी परतीच्या वाटेला लागलो. उतरताना एका ठिकाणी लांडग्याची विष्ठा मला दिसली. थोडी भीती वाटली, पण धीर धरून मी पुन्हा गड उतरण्यास सुरुवात केली. गावकऱ्यांनी मला आधीच सांगितले होते की किल्ल्यावर लांडगे व बिबट्या यांचा वावर आहे. कुंडणे गावात परत आलो. तिथून एक दादा मला भेटले, त्याने मला धोडंबे गावापर्यंत सोडले. धोडंबे गावातून टेम्पोवाला मिळाला आणि त्याने मला वादभोई फाट्यावर उतरले. इथून माझा भटकंती प्रवास पुढचा म्हणजे राजधेर किल्ला. धोडप किल्ला संपला, आता पुढचा टप्पा राजधेर किल्ला. यासाठी सज्ज झालो. पुढच्या ब्लॉगमध्ये पाहू रोमांचक अशी भटकंती. तोपर्यंत चॅनेलला फॉलो आणि सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटू एका नवीन प्रवासात. जय शिवराय, जय महाराष्ट्र.